Bhokardan तालुक्यातील राजूर येथून जवळच असलेल्या पळसखेडा ठोंबरे येथे घरातील गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन रोख रकमेसह धान्य साहित्य, चारा, दुचाकी, तुषार संच, पाईप, फवारणी पंप जळून खाक झाले आहे. यात एक गाय भाजली असून पाच लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. दरम्यान आग लागल्याचे कळताच महिला बाहेर आल्याने जीवितहानी टळली. घटनेचा पंचनामा करण्यात आला असून सदर कुटुंबाला तात्काळ मदत करण्यात देण्याची मागणी करण्यात आली आहे. भोकरदन तालुक्यातील पळसखेडा ठोंबरे येथील गट नंबर सत्तरमध्ये साहेबराव यशवंतराव होळकर यांचे घर आहे. शनिवारी दुपारच्या सुमारास त्यांची पत्नी भागुबाई या स्वयंपाक करीत होत्या. त्याचवेळी अचानक गॅस सिलेंडरचा ला आग लागली व त्यांनी त्वरित घराबाहेर पळ काढून आरडाओरड करून नागरिकांना बोलवून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, परंतु गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन आग इतरत्र पसरली. त्यामुळे लवकर आगीवर नियंत्रण मिळवता आले नाही. या आगीत रोख रक्कम अंदाजे तीस ते पस्तीस हजार रुपये, जीवनावश्यक वस्तू साहित्य, गहू, ज्वारी, बाजरी, दुचाकी, तुषार संच, पाईप जळून खाक झाले, तर शेजारील विठ्ठल बळवंता काळे यांचा चारा जळून खाक झाला, तर एक गाय गंभीर जखमी झाली आहे. सदर घटनेचा पंचनामा करण्यात आला असून सदर कुटुंबियांना तात्काळ मदत करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. धन्यवाद.